मी आज तुम्हाला एक चमत्कारी प्रार्थनेबद्दल सांगणार आहे आणि ह्याचे रिझल्ट पण खूप छान येतात. सो हवाई कंट्री आहे आणि तिथे मेंटल पेशंटचं हॉस्पिटल वगैरे होतं आणि तिथे ते पेशंट खूप ॲग्रेसिव्ह, खतरनाक असे कैदी वगैरे होते ह्या प्रकारे. आणि त्यांना असं वेलनेस किंवा अशा गोष्टी त्यांना माहितीच नव्हत्या. ते नेहमी भांडणं करायचे, खूप ॲग्रेसिव्ह होते आणि तिथे कोणतेही नर्स किंवा डॉक्टर टिकत नव्हते. तिथले स्टाफ पण असायचे ते जे नेहमी सुट्टी वगैरे घ्यायचे. आणि तिथं ट्रान्सफर झालं डॉक्टर लेन यांचं. सो डॉक्टर लेनसाठी हे खूप मोठं चॅलेंज होतं की तिथल्या पेशंटना ठीक कसं करायचं. बट त्यांना माहिती होतं की युनिव्हर्सल एनर्जी, कॉन्शियसनेस अशा गोष्टी त्यांना माहिती होत्या. सो ते त्या पेशंटना बिना भेटता फक्त त्यांच्या फायली बघून हे चार सेंटेन्स त्यांनी रिपीट केले आणि पूर्णपणे तिथली जी काही एनर्जी होती ॲग्रेशनची ती पूर्णपणे बदलून टाकली. सो काय होते हे चार phases? I am sorry, please forgive me, I thank you, I love you. हे चार फेजेस आहेत जे डॉक्टर लेन यांनी म्हटले आणि त्यांनी तिथली एनर्जी पूर्णपणे बदलून टाकली. सो इतकी इफेक्टिव्ह आहे ही प्रोसेस की तू इथं जर तुम्ही बघितलं तर आपण एनर्जीवर वर्क करतो, व्हायब्रेशनवर वर्क करतो. सो ह्या फोर सेंटेन्स आहेत, त्यामध्ये एक एक वेगळं प्रकारचं व्हायब्रेशन आहे आणि त्यामुळे ही खूप इफेक्टिवली प्रार्थना मानली जाते. सो ह्याचा उपयोग आपण स्वतःसाठी कसा करून घेऊ शकतो? सो ह्या फोर सेंटेन्सना जर मी मराठीत ट्रान्सफर केलं तर अशा प्रकारे होईल की माझं चुकलं, मला माफ करा, मी आभारी आहे आणि माझं तुझ्यावर प्रेम आहे, ह्या प्रकारे. बट he prayer इंग्लिशमध्ये म्हटल्यावर तितकंच चांगलं वाटेल, कारण हे थोडंसं वेगळं वाटतं की ओके. बट तुम्ही दोन्ही प्रकारे पण करू शकता. इंग्लिशमध्ये जर तुम्ही कम्फर्ट असाल तर इंग्लिशमध्ये करू शकता, मराठीत जर कम्फर्ट असाल तर मराठीतसुद्धा तुम्ही करू शकता. बट फील करणं इम्पॉर्टंट आहे, ती व्हायब्रेशन देणं इम्पॉर्टंट आहे. सो मी फर्स्टली तुम्हाला सांगेन की ही जी प्रेयर आहे ती तुम्ही सेल्फसाठी करा, स्वतःसाठी आधी करा, कारण आपण मॅनिफेस्ट करत आहोत, आपण क्रिएटर आहोत. सो आपण क्लीन अप असलेलं, आपण व्हायब्रेशनली हाय असलेलं, हाय असलो तर आपण साऱ्या गोष्टी मॅनिफेस्ट करू शकतो किंवा चांगल्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये आपण आणू शकतो. सो सेल्फसाठी कशी करायची ही प्रेयर?
तुम्ही आधी स्वतःसाठी वेळ काढा, कारण हे कोणतं गडबडीचं काम नाही आहे की केलं आणि ठेवलं. व्हायब्रेशन देत आहोत आपण, व्हायब्रेशन क्लीन करत आहोत. सो तो स्वतःसाठी पंधरा वीस मिनटं तरी असणं खूप इम्पॉर्टंट आहे, जिथं तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. सो जिथं तुम्ही शांत बसलेला असाल तिथं स्वतःला सांगा की ओके, मी स्वतःसोबत खूप वाईट वागले असेल, स्वतःला हर्ट केलं असेल, दुसऱ्यांना नेहमी फर्स्ट प्रायोरिटी दिली असेल, मी स्वतःसोबत वाईट वागले असेल, मी कधीही स्वतःवर प्रेम केलं नसेल. ह्या सगळ्या गोष्टी कन्फेस करा सेल्फ, किंवा जो आपण म्हणतो ना आत्मा, सोल, कन्फेस करा या गोष्टी. सो कन्फेस केल्यावर तुम्ही म्हणू शकता की ओके, पण आता मी स्वतःची शंभर टक्के रिस्पॉन्सिबिलिटी घेत आहे. आणि हे जे चार सेंटेन्स आहेत ते जस्ट रिपीट करा की I am sorry, please forgive me, I thank you, I love you. आणि हे फक्त म्हणायचं नाही आहे, हे म्हणताना तुम्ही फील करणं पण तितकंच इम्पॉर्टंट आहे. तुम्ही काय फील करू शकता जेव्हा तुम्ही सेंटेन्स म्हणता की I am sorry, त्यावेळी तुम्ही अशा थिंग्ज आठवा की ज्याबद्दल तुम्ही तुमच्या सोलला त्रास दिला आहे, समटाईम हर्ट केलं आहे. प्लीज फॉरगिव्ह मी म्हटल्यावर पण मी काय काय वाईट केलं किंवा मी दुसऱ्यांना प्रायोरिटी दिली ते आठवा. त्यानंतर I thank you, की I thank you म्हटल्यावर तुम्ही असं आठवू शकता की ओके, माझ्या सोलमुळे मी इथे आहे, स्वतःमुळे मी इथे आहे. आणि I love यूचा जेव्हा तुम्ही म्हणाल त्यावेळी तुम्ही आठवा की मी परिपूर्ण आहे, माझं स्वतःवर प्रेम आहे. अशा गोष्टी तुम्ही आठवू शकता. बट ते रिलीज करणं इम्पॉर्टंट आहे. जितक्या वेळा पण तुम्ही स्वतःला हर्ट केलं आहे तितक्या गोष्टी तुम्ही आणा मनामध्ये आणि तुम्ही जे लास्ट सेंटेन्स आहे की I love you, त्यावेळी तुम्ही पूर्ण ते पूर्णत्व स्वतःमध्ये उतरणं पण गरजेचं आहे. सो ही खूप इफेक्टिवली प्रार्थना आहे आणि ह्याचा उपयोग तुम्ही, मी म्हणेन की एकतर सेवन डेज किंवा ट्वेंटी वन डेज तुम्ही ही प्रार्थना करू शकता. ही खूप इफेक्टिव्ह आहे आणि याचे रिझल्ट पण खूप छान आहेत. फक्त तुम्ही व्हायब्रेशनली तिथे जे काही फोर सेंटेन्स आहे ते व्हायब्रेशनली फील करणं पण तितकंच इम्पॉर्टंट आहे. सो ह्या ही जी प्रेयर आहे ती मेनली जर आपल्याला काही ट्रॉमा असेल, रिग्रेट असेल, अँगर असेल, ह्यासारख्या गोष्टींसाठी खूप इफेक्टिवली आहे. प्लस आपले जे three main areas health, wealth, रिलेशनशिपमध्ये ह्यामध्ये पण ती इफेक्टिवली वर्क करते. सो ho'oponopono करत राहा आणि मला रिझल्ट नक्की सांगा.